नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी पुन्हा एक लाडकी बहीण योजनेविषयी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी जर तुम्ही या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची विविध प्रकारची माहिती मी आपल्यापर्यंत घेऊन येईन मित्रांनो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. या व्हिडिओमध्ये बघा, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की जी लाडकी बहीण योजना आहे, या ठिकाणी ज्या महिलांचे अजूनही अर्ज करण्याची बाकी आहे तर त्या महिलांना जी अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे आता ती असणार आहे 30 सप्टेंबर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 30 सप्टेंबर ही या ठिकाणी शेवटची तारीख आहे, त्याला मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. आणि आता अर्ज प्रक्रिया ही कशी आहे आणि यासाठी पात्रता जी काही कागदपत्रे आहेत त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओवर शेवटपर्यंत बघत राहा यामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जे आहे जे बी काही आता अर्ज करायचे आहेत तुम्हाला, या ठिकाणी तुम्ही नवा निर्णय या ठिकाणी वाचू शकता. सेतू ग्राहक ग्रामसेवकासह 10 जणांचे अधिकार काढलेले आहेत या ठिकाणी. आणि जी लाडकी बहीण योजनेची आहे जे अर्जाचे अधिकार जे आहेत ते आता फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकांनाच या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही सविस्तर बातमी मी तुम्हाला वाचून दाखवत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरण्याचे शासनाने सप्टेंबर महिन्याभर मुदतवाढ दिलेली आहे. मात्र यापुढे केवळ अंगणवाडी सेविकामार्फतच भरलेल्या अर्जांना या ठिकाणी स्वीकारण्यात येणार आहे मित्रांनो. असे या ठिकाणी जी अर्ज आहे महिला आणि बालविकास विभागाने या ठिकाणी शुक्रवारी काढून या ठिकाणी
मित्रांनो, ज्या बी काही महिलांचे जे अर्ज बाकी आहेत तर हे अर्ज भरताना त्यांना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जे आता जे बी काही आपण अर्ज भरणार आहात ती या ठिकाणी फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका यांच्याकडेच तुम्हाला भरायचं आहे मित्रांनो. आणि एक परत एक या ठिकाणी सांगायची गोष्ट अशी आहे की अजूनही ज्या महिलांना या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती पैसे आलेले नाही आहेत तर त्यांनी लवकरात लवकर जे आहे ते आपले आधार सीडिंग आहे हे तात्काळ करून घ्यायचे आहे. आणि ज्यांचं आधार सीडिंग नसेल तर त्यांनी आधार सीडिंग देखील करून घ्यायचं आहे. आणि ज्यांचं बी काही DBT मार्फत जे डायरेक्ट पैसे ट्रान्सफर जे आपल्या अकाउंटमध्ये होतात ते DBT status या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे, जेणेकरून जे तुमचे पैसे आहेत ते लवकरात लवकर तुमच्या खात्यावर येतील मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आधार सीडिंग केल्यावर मिळतील तात्काळ पैसे. पात्र लाभार्थ्यांपैकी 40% महिलांच्या खात्याची eKYC नसल्याने त्यांच्या खात्यात अद्यापही पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांनी बँक खात्याला तातडीने आधार सीडिंग करून घ्यावे. त्यामुळे जलद गतीने पैसे जे आहेत ते या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती येण्यास सुरुवात होईल मित्रांनो. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, लवकरात लवकर आपण या ठिकाणी आता ज्या बी काही आपल्या अकाउंटला जे आधार सीडिंग आहे त्याच बँकेच्या अकाउंटमध्ये या ठिकाणी जे पैसे आहेत ते येणार आहे मित्रांनो. अन्यथा तुम्ही जो म्हणसाल की तुम्ही अर्ज भरताना जो अकाउंट नंबर दिला त्या अकाउंट नंबर पैसे आलेले नाहीत,
तर सर्वात प्रथम तुम्ही चेक करा की कोणत्या बँकेला जे आहे ते तुमचं आधार सीडिंग आहे आणि जे आधार सीडिंग ज्या बँकेच्या खात्याला असेल त्याच बँकेच्या खात्यात जे आहे हे 3000 रुपये या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होणार आहे मित्रांनो. तर लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही बघून घ्यावे आणि हे कमेंटमध्ये देखील सांगावे की कोणाकोणाचे काय काय प्रॉब्लेम आहेत. तर या ठिकाणी आपण हे प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करणार आहोत मित्रांनो. चला तर व्हिडिओ आवडला असेल तर या ठिकाणी आपण व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो.
चला तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.